केंद्र शासन पुरस्कृत महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्थेअंतर्गत प्रधानमंत्री ग्रामसडक योजना व मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कंत्राटी कर्मचारी यांनी न्यायालयामध्ये न्यायाची मागणी केल्याने त्यांच्या सन 2012 पासून रोखण्यात आलेली मानधन वाढ फरकासह देण्यात यावी. मूलभूत अधिकारांवर गदा आणणारा शासन निर्णय तत्काळ रद्द करण्यात यावा. कंत्राटी कर्मचारी यांची नियमित वार्षिक मानधनवाढ करण्यात यावी. तसेच नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे मिळणारा वाहतूक भत्ता व अपघात विमा तातडीने देण्याचा निर्णय घेण्यात यावा. नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे पगारी रजा, वैद्यकीय रजा व महिलांसाठी प्रसूती रजा यामध्ये वाढ करण्यात यावी. या मागण्यांकरिता 22 सप्टेंबरपासून मुंबईतील आझाद मैदान येथे रामदास बर्डे उपोषण आंदोलन करणार असल्याची माहिती आज मुंबई मराठी पत्रकार भवन येथे प्रसारमाध्यमांना देण्यात आली. यावेळी रस्ते विकास कंत्राटी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्याचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष रामदास बर्डे तसेच इंजिनियर निकिता गुरव आणि इतर कर्मचारी उपस्थित होते.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
जवळजवळ 12 ते 13 वर्षापासून प्रधानमंत्री ग्रामसडक योजना तसेच मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये आम्ही कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत आहोत. परंतु शासनाने आम्हाला आतापर्यंत कुठल्याही प्रकारची मानधनामध्ये वाढ केलेली नाही. त्यामुळे आम्ही प्रत्येक जो खेडापाडी जो व्यक्ती राहतो त्याच्यापर्यंत जाण्यासाठी आमचा जो रस्ता आम्ही तयार करतो, ज्या ठिकाणी रस्ता नाहीच, ज्या ठिकाणचा खेड्यातला व्यक्ती सिटीमध्ये येऊ शकत नाही त्या ठिकाणी येण्यासाठी आम्ही जो रस्ता प्रॉपर बनवतो तर त्यांनाच ही मानधन वाढ दिली जात नाही. शासनाचं नेमकं म्हणणं काय आहे काही आम्हाला समजू शकत नाही. त्यामुळं आम्ही जवळजवळ 12 ते 13 वर्षापासून काम करत असताना आमच्या ड्रायव्हरला 7,000 रुपयावर त्या ठिकाणी ठेवलं जातं. 7,000 रुपयावर आमचा शिपाई तसेच टेक्निकल असिस्टंट 12,000 रुपये आणि ज्युनियर इंजिनियर 20,000 रुपये अशाप्रमाणे आम्हाला मानधन दिलं जातं. आम्ही या ठिकाणी 13/6/2025 रोजी उपोषणाचा इशारा दिला होता आणि आझाद मैदान या ठिकाणी 23/6/2025 रोजी उपोषण करणार होतो असा आपण इशारा दिलेला असताना 23/6/2025 रोजी आम्ही उपोषण सुरू केलं आणि त्या आमरण उपोषणामध्ये 8 दिवसाचं उपोषण फार कडक पद्धतीने केलेलं असून सुद्धा या ठिकाणी आम्हाला लेखी आश्वासन दिलं गेलं. माननीय सचिव, प्रधान सचिव दवले साहेब तसेच उपसचिव आपले प्रशांत पाटील साहेब, तसंच मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे सचिव चिखलीकर साहेब, तसेच कक्ष अधिकारी इप्पर साहेब यांनी ग्रामविकास खात्याच्या मंत्री जे आहेत जयकुमार गोरे साहेब यांच्या समवेत जी मीटिंग 6:30 वाजता 30/6/2025 रोजी आयोजित केली आणि आमचं उपोषण त्या ठिकाणी आम्ही स्थगित केलं. त्यांनी आम्हाला 3 महिन्याचा कालावधी दिला होता. त्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही तुमचं काम करून देऊ, परंतु मी 2 टप्प्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार होत्या असं पत्रकारांकडून मला समजण्यात आलं, म्हणून मी त्या ठिकाणी 11 ऑगस्ट रोजी पुन्हा उपोषणाला बसणार असा इशारा दिला की आचारसंहितेची बाधा येऊ नये आणि आम्हाला आमच्या मागण्यापासून आम्हाला वंचित राहू नये आम्ही, म्हणून त्या ठिकाणी मी स्वतः 11 तारखेला 11 ऑगस्टला मी उपोषणाचा पुन्हा इशारा दिला आणि 11 ऑगस्टचं त्या ठिकाणी आम्हाला परत तोंडी आश्वासन देण्यात आलं, परत लेखी आश्वासन दिलं की तुम्हाला आम्ही 3 महिन्याचा कालावधी दिलेला असताना तुम्ही मध्येच उपोषणाचा पुन्हा इशारा देताय, तर आचारसंहितेचं मी निवडणूक आयोगाला सुद्धा पत्र दिलेलं होतं. त्यांचाही आम्हाला रिप्लाय आला की तो भाग आमचा नसून तो भाग ग्रामविकास खात्याचा आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. आणि 12 ते 13 वर्षापासून आमच्या मानधनात वाढ व्हावी अशा प्रकारची मागणी आहे. आमच्या प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या कर्मचाऱ्यांपैकी शिपायांना मानधन दिलं जातं 7,000, तसेच ड्रायव्हरला दिलं जातं 7,000, टेक्निकल असिस्टंटला दिलं जातं 12,000 आणि ज्युनियर इंजिनियरला दिलं जातं 12,000. तसेच क्लिनिकल स्टाफमध्ये क्लर्क असतील, वरिष्ठ लिपिक असेल, त्यांना कंटिन्यू सर्वांना 12-12 हजार रुपये महिना दिला जातो. अशा प्रकारचं तुटपुंज मानधन या शासनाने दिलेलं आहे.
किती वेतन मिळायला पाहिजे?
त्यासाठी आम्ही ज्यावेळेस आम्ही 12-13 वर्षापासून काम करतो साहेब, परंतु त्या ठिकाणी आताच 2 ते 3 वर्षामध्ये जे संस्थेमार्फत कर्मचारी भरले गेले, बाह्यस्रोत कर्मचारी, ते आमच्याच पोस्टमध्ये भरलेले आहेत. आमचे ज्या ठिकाणी कर्मचारी काही एक्सपायर झाले, काही कमी झाले, त्या कमीच्या जागेवर हे लोक भरण्यात आले. त्यांना आज 25-25, 26-26 हजार रुपये टेक्निकल असिस्टंटला महिना दिला जातो, शिपायाला 25,000 रुपये महिना दिला जातो आणि ज्युनियर इंजिनियरला 35-35, 37 हजार रुपये महिना असा दिला जातो. आणि आमच्याच ग्रामविकास खात्याचे म्हाडा हा एक विभाग आहे, म्हाडाच्या कर्मचाऱ्यांना ज्युनियर इंजिनियरला 67,000 रुपये कंत्राटी स्वरूपाचे असून सुद्धा त्यांना 67,000 रुपये महिना दिला जातो.
तर शासनाने समान काम समान वेतनावर जे सगळीकडे राज्यामध्ये चालू आहे त्याप्रमाणे आम्हाला दिलं तरी चालेल, परंतु आम्हाला शासनाने जे सांगितलं होतं तुम्हाला आत्ता जे आम्ही 2021 मध्ये जे लोक भरलेत त्या 2025 जे आत्ता जे लोक भरलेत 2-3 वर्षामध्ये त्यांच्या एवढं मानधन आता तुमची फाईल तयार आहे आणि त्या फाईलनुसार तुम्हाला आम्ही मानधन देऊ असं आश्वासन दिलं होतं, परंतु तेही आम्हाला मंजूर केलं नाही. त्याचा त्रास आम्हाला होतोय. आणि आपल्या पत्रकार परिषदेमधून मी सांगू इच्छितो, आम्हाला त्यांनी जी फाईल ताबडतोब तयार जी केलेली आहे त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं आहे, मंत्र्यांकडे फाईल तुमची आहे आणि त्यांची सिग्नेचर झाली की दुसऱ्या मिनिटाला आम्ही तुम्हाला डायरेक्ट GR काढून देतो असं आश्वासन या ठिकाणी आम्हाला तोंडी देत आहे. अजूनही तेच आश्वासन चालू आहे.
एकूण किती कर्मचारी?
एकूण आमचे 684 कर्मचारी आहेत. त्या ठिकाणी 1385 कर्मचाऱ्यापैकी 684 कर्मचारी आतापर्यंत कार्यरत आहेत, कारण की आमचे मध्यंतरी काही एक्सपायर झालेले कर्मचारी आहेत, काही सोडून गेलेत या 7-7 हजारावारी, त्याच्यामुळं स्वतःच्या जीविताला काही स्वतः करून घेत आहेत. अशा प्रकारे काही पॅरालिसिस होऊन घरी आहेत, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काही ॲक्सिडेंटमध्ये गेलेत, काही ॲक्सिडेंटमध्ये अपंग होऊन घरी आहेत, परंतु आता कार्यरत कंत्राटी 684 कर्मचारी कार्यरत आहेत.
नमस्कार सर, मी निकिता गुरव रायगडमधून. मी एक महिला प्रतिनिधी म्हणून आज इथे आलेली आहे. विषय असा आहे सर, मी एक ज्युनियर इंजिनियर आहे. मी सुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज सर्वजण जसे स्त्री आहे आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री अग्रेसर आहे, त्याप्रमाणे आमच्या क्षेत्रामध्येही आम्ही स्त्रिया आहोत आणि आम्हीही ज्युनियर इंजिनियर आज म्हणजे जेंट्स लोक आहेत, पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये पुरुषांसारखं काम करतो. आज मीही साईट सांभाळते, माझ्याकडेही सगळे अधिकार पुरुषांइतकेच आहेत. सर्व आम्ही जसं मुलं जेंट्स करतात त्या पद्धतीनेच आहेत, पण आम्हाला नैसर्गिक एक देणगी आहे आई व्हायची, त्यासाठी ही 6 महिन्याची जी हक्काची रजा आहे, प्रसूती रजा, ही प्रसूती रजा पण शासनाने आम्हाला देऊ नये. म्हणजे हा जाब आम्ही कोणाला विचारायचा? मी स्वतः माझ्या मुलीला जन्म दिल्यानंतर 2 महिन्याची मुलगी घरी टाकून मी साईट सांभाळत होते. आज जिथे रस्ता नाहीये, खेडोपाडी, आज ज्या आदिवासी वाड्या वस्त्या वंचित आहेत त्या वंचित वाड्या वस्त्यांना जोडण्यासाठी आमची योजना वापरली जाते, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, केंद्र पुरस्कृत आणि महाराष्ट्र शासन पुरस्कृत या दोन्ही योजना आमच्या आहेत. पण तरीही आम्ही जो जॉब करतो तर आम्हाला कुठल्याही प्रकारचा भविष्य निर्वाह निधी नाही, प्रसूती रजा नाही. का आम्ही फक्त मशीन आहोत? आम्ही माणूस नाही आहोत? आम्ही पण हाडा माणसाची रक्ताची माणसं आहोत, पण आम्हाला रजा म्हणजे आम्हाला वैद्यकीय रजाही सुद्धा नाहीये, आम्हाला किरकोळ रजा सुद्धा नाही. वर्षाला आम्हाला फक्त 3 रजा मिळतात. 3 रजांमध्येच आमची जर कोणी गेलं, आमचं कोण जन्माला आलं किंवा आम्हाला काही झालं, त्या 3 रजांमध्ये आमचं भागणार आहे का?
आज मला स्वतःला 13 वर्ष झालेली आहे. 18-18 वर्षापासून माझे सहकारी जे आहेत ते इथे जॉब करतायत. अजूनपर्यंत 20,000च्या तुटपुंज्या पगारावर आम्ही जॉब करतोय. आज साहेब अशी परिस्थिती आहे, माझ्या बापाने मला शेतीवाडी करून जर शिकवलं, इंजिनियर केलंय, या पोझिशनला आणून उभं केलंय, पण माझी अशी परिस्थिती म्हणजे मी महिला आहे, महिला आज पुरुष प्रधान संस्कृती आहे, पुन्हा तो उल्लेख करेल की मी नवऱ्यावर डिपेंड राहू शकते, पण माझ्यासोबत जे ज्येष्ठ सहकारी आहेत त्यांच्यामध्ये आता ही कॅपॅसिटी आहे का की 7,000च्या पगारामध्ये तो माणूस आपल्या मुलाला इंजिनियर बनवू शकतो का? याचं उत्तर फक्त आम्हाला प्रशासनाने द्यावं. आणि जर ते देत असतील, होत असेल तर मग आम्ही आहे त्या तुटपुंज्या पगारामध्ये आम्ही सॅटिस्फाईड आहोत. अहो 7,000मध्ये किराणाचं राशन सुद्धा येत नाही, तिथे आमचा ड्रायव्हर आणि शिपाई त्या पगारावर काम करतोय. आज आम्ही 20,000वर काम करतोय. माझ्या जोडीचे जे इंजिनियर आहेत ते बाह्य यंत्रणेमध्ये आहेत, ती लोक 35 ते 40 हजार रुपये पगार घेतात. म्हाडा आमचा ग्रामविकास विभाग आहे, तिथे कंत्राटी कर्मचाऱ्यांना 60 ते 67 हजार रुपये जेईला मिळालं जातं. समान काम समान वेतन हायकोर्टाचे आदेश असताना सुद्धा आम्हाला दिलं जात नाहीये. आम्ही तर समान काम समान वेतनासाठी तर भांडतच नाही होतो. आम्ही फक्त आमच्या डिपार्टमेंटमध्ये बाह्य यंत्रणेमध्ये जे काही आहे त्या पद्धतीने फक्त आम्हाला जेईला 34,000 रुपये, शिपायांना 26,000 रुपये आणि 28,000 रुपये आमच्या स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांना मागतोय, तरीही शासनाने आम्हाला देऊ नये. 2012 मध्ये जी 20,000 रुपयाची वाढ झालेली आहे त्यानंतर आतापर्यंत एकही रुपया शासनाने आम्हाला वाढवलेला नाहीये. आमच्याकडे जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत त्यांना कंपल्सरी तुम्ही म्हणताय की लेबर लोकांचा इन्शुरन्स काढा, आणि आम्ही ती योजना होल्ड करतोय आणि आम्ही आमचा इन्शुरन्स नाही, म्हणजे माझ्या सोबतचे जे सहकारी जे गेलेले आहेत त्यांना शासनाने एक रुपयाही दिलेला नाहीये. मग अशा वेळेला आम्ही म्हणजे कोणाच्या भरोशावर जॉब करायचा सर? आज आम्ही पूर्ण वाड्या वस्त्यांमध्ये एक लेडीज असू दे, आज तिथे रस्ता नाही, फॉरेस्ट असतं, जंगल असतं, आम्ही सगळ्या प्रकारचे रस्ते करतो सर, पण आम्हाला शासन आम्हाला जर सिक्युरिटी देत नसेल तर मग आमची आता खरंच काम करायची मानसिकता ढळत चाललेली आहे. कारण माझ्यासोबतचे जे सहकारी आहेत ते ऑलमोस्ट 50 क्रॉस केलेले आहेत, त्यांना कोण जॉब देणार हो आता? शासनाने म्हणजे आमचं आयुष्य म्हणजे पूर्णपणे आम्हाला राबवूनच घेतलं असंच झालेलं आहे. आणि आता कुठे आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी, आमच्या गोष्टींसाठी न्याय मागतोय. बर्डे साहेबांनी 23 तारखेपासून उपोषण सुरू केलं, 23 जून पासून 30 जूनला उपोषणाची समाप्ती झाली. आमचे सचिव आले, त्यांनी आम्हाला लेखी आश्वासनं दिली की 3 महिन्यामध्ये तुमचं जे काय आहे ते पूर्ण केलं जाईल, तुमच्या बाजूने सगळं निर्णय लागेल. आम्ही जे मागत होतो ते आम्हाला फक्त लेखी कागदावरच राहिलं आणि आम्हाला पुन्हा आता सांगितलेलं आहे की 10 तारखेला ग्रामविकास मंत्र्यांसोबत तुमची मीटिंग आहे आणि त्या पद्धतीने तुमचं जे काय ते निर्णय होणार आहे. पण आमची मुदत ही 21 सप्टेंबरला संपत आहे, त्यामुळे 22 सप्टेंबर पासून आमच्या संघटनेने पुन्हा बर्डे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
दाद घेतली जावी. शासनाने आमचा कुठेतरी आमच्यावर जो अन्याय होतोय तो कुठेतरी आम्हाला त्यातून पॉझिटिव्हनेस मिळावा आणि आम्हालाही, आम्ही माणूस आहोत, आम्हालाही तेवढं फक्त मानधन मिळावं, बाकी काहीच नाही. सर, आम्हाला आकृतीबंधामध्ये आमचे पद निर्माण करून आम्हाला वेतनावर घेतले, पण शासनाने आमची अशी मुस्कटदाबी करून ठेवली आहे की आम्ही आमच्याच हक्काच्या मानधनासाठी आज आम्हाला उपोषण करायची वेळ येते.
एक 5 दिवस झाले त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि कालही त्यांच्या आपण मेलद्वारे त्यांना सर्व पत्रव्यवहार झालेला होता, परंतु आपण काल हार्ड कॉपीमध्ये त्यांची रिसिव्ड आणलेली आहे. सर्वांना माहिती आहे की आपलं उपोषण येत्या 22 तारखेपासून चालू करणार आहे.
तशी त्यांनी परवानगी दिली का पोलीस खात्याने वगैरे तुम्हाला?
आपल्याला परवानगी मिळालेली आहे सर. आणि आपण सर मी एवढं सांगू इच्छितो, या ठिकाणी आम्ही कोर्टामध्ये परमनंटसाठी गेलो असताना, म्हणजे आमच्या न्याय हक्कासाठी कोर्टामध्ये आम्ही गेलो, त्याचा गैरअर्थ या लोकांनी वेगवेगळे GR काढून आम्हाला चुकीच्या पद्धतीने आम्हाला त्रास देण्याचं षडयंत्र म्हणून त्यांनी कोर्टाने सांगितलं तुम्हाला की कोर्टाने सांगितलं होतं यांना काढण्यात येऊ नये, कामावून काढण्यात येऊ नये. म्हणजे आमची मागणी होती की आम्ही कोर्टात गेलो, आम्ही कंत्राटी असल्यामुळं आम्ही कोर्टात आहोत, तर कोर्टाने सांगितलं यांना काढण्यात येऊ नये, परंतु यांनी असा GR काढला की यांना कुठल्याही प्रकारचं मानधन वाढ करण्यात येऊ नये, असं वेगळ्या प्रकारचा GR ते काहीतरी करतात आणि आता ते चुकलेत म्हणून काहीतरी वेगळ्या प्रकारचं काहीतरी लेखी देतात. आणि आताचं त्यांचं उपोषण थांबवण्याचा प्रकार त्यांना काहीच करता येत नाहीये. 11 तारखेच्या उपोषणामध्ये त्यांनी असं पत्र काढलं की कर्मचाऱ्यावर आम्ही कारवाई करू जर तुम्ही उपोषण करताल तर. पण या अशा धास्तीचं पत्र दिल्यानंतर कर्मचारी थोडेसे व्हायबल झाले होते, परंतु आपण 11 तारखेचं उपोषण थांबवून आता मात्र त्यांच्या लेखीनुसार आपले 3 महिने पूर्ण झाले, आता त्यांच्याकडे कोणतंही उत्तर नाही म्हणून त्यांनी सांगितलं की मी 15/9ला त्यांनी मिटिंग ठेवणं आवश्यक होतं, परंतु 15/10ला मिटिंग ठेवली म्हणजे आपले 3 महिना संपून जाऊन 1.5 महिन्यांनी परत म्हणजे तोपर्यंत आचारसंहिता लागेल आणि आम्हाला काहीच करता येणार नाही, अशा पद्धतीचं त्यांचं षडयंत्र आहे असं आमच्या निदर्शनात येतं. म्हणून आम्ही त्यांच्याच नियमानुसार, त्यांच्या शासकीय नियमानुसार, त्यांच्या कागदपत्रानुसार आम्ही 22/9/2025 रोजी आझाद मैदान या ठिकाणी त्यांना लेखी दिल्याप्रमाणेच उपोषण होणार आहे. आणि जोपर्यंत आमच्या हातामध्ये GR पडणार नाही तोपर्यंत, म्हणजे माझा जीव जरी गेला त्या ठिकाणी तरी मी हटणार नाही, कारण की GR आतापर्यंत हातात मिळाल्याशिवाय मी त्या ठिकाणाहून उठणार नाही, असं मी संघटनेच्या सर्व प्रतिनिधींना तसेच सर्व कर्मचाऱ्यांना आदेशित केलेलं आहे आणि शासनाला सुद्धा तसं आदेशित केलेलं आहे.
संस्थेअंतर्गत प्रधानमंत्री ग्रामसडक योजना, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कर्मचारी यांनी न्यायालयामध्ये न्यायाची मागणी केल्याने त्यांच्या सन 2012 पासून रोखण्यात आलेली मानधनवाढ तसेच त्या दिवसापासूनचा फरक आम्हाला मिळावा. मूलभूत अधिकारावर गदा आणणारा शासन निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा. म्हणजेच आम्ही त्या कोर्टामध्ये गेलो, कोर्टाने त्या पद्धतीचं ते आदेश, चांगल्या पद्धतीचा आदेश कोर्टाचा आहे, परंतु यांनी वेगळ्या पद्धतीचा शासन निर्णय काढला. तसेच तिसरी मागणी आहे, कंत्राटी कर्मचारी यांची नियमित वार्षिक वेतनवाढ करण्यात यावी. तसेच नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे मिळणारा वाहतूक भत्ता व अपघात विमा तातडीने निर्णय घेण्यात यावा. तसेच नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे पगारी रजा, वैद्यकीय रजा, महिलांसाठी प्रसूती रजा तसेच भविष्य निर्वाह निधी यामध्ये ताबडतोब आमच्या मागण्या मंजूर कराव्यात. अशा प्रकारच्या आमच्या चारच मागण्या होत्या, परंतु या चार मागण्यापैकी शासनाने आम्हाला एकही मागणी पूर्ण न करता आमची टिंगल उडवली आहे, आमचे हाल चाललेले आहे, आम्हाला त्रास दिलेला आहे. तर शासनाने आमच्या कर्मचाऱ्यावर मेहरबानी करावी आणि आम्ही शेतकरी कुटुंबातले कर्मचारी आहोत याचा थोडा विचार करून आमच्यावर त्यांनी दया दाखवावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, अशी मी आमच्या कर्मचारी संघटनेतर्फे विनंती करतोय. तसेच आमच्या मागण्या मान्य झाल्यास ज्याप्रमाणे माननीय उपसचिव यांनी सांगितलं की ग्रामविकास खात्याचे मंत्री तसेच मुख्यमंत्री यांनी आम्हाला नुसते आमची फाईल त्या ठिकाणी गेलेली आहे आणि सही झाल्या झाल्यास मी दुसऱ्या मिनिटाला GR काढतो अशा पद्धतीने मला सांगण्यात आलेलं आहे. परंतु मी त्यांना त्याचं उत्तर असं दिलेलं आहे की ज्यावेळेस तुम्हाला सही करायला 5 मिनिटं लागतील, आम्ही तुम्हाला 10 मिनिटं घेऊ आणि तुम्ही 10 मिनिटाला GR काढणार आहेत तर आम्ही 2 दिवस बसू, 2 दिवसाचा आम्ही 3 दिवस बसू, 3 दिवसाचा आम्ही तुम्हाला GR काढायला 5 मिनिटं लागतील तर तुम्ही 2 दिवस घ्या, परंतु आम्हाला आमचा GR काढा, आमच्या मागण्या मान्य करा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.